शीर्षक हे बंध रेशमाचे एका नात्यात गुंफलेले, भाग तीन. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले, मॉम, आजी, शिवम खाली हॉलमध्ये येत आवाज देत होता. सर, ते मॅडम बाहेर गेल्या. कमला त्याचा आवाज ऐकून बाहेर येत म्हणाली. ओके, शिवम म्हणाला. मला घरी बोलवून लग्नाला होकार मिळवून लगेच बाहेर निघून गेल्या. आत्ताच मुली बघायला चालू नाही केलं म्हणजे मिळवलं, शिवम हळूच पुटपुटला. काही म्हणालात का सर? कमला त्याला हळूच पुटपुटताना पाहून म्हणाली. नाही, काही नाही, येतो मी, शिवम म्हणाला आणि ऑफिसला निघून गेला. आता पुढे. काहीच वेळात आजी आणि अर्चना सावली अनाथ आश्रमात पोहोचल्या आणि गाडीतून उतरून चालत पुढे आल्या. सावली अनाथाश्रम. एक मुलगी पाठमोरी उभी राहून लहान मुलांना शिकवत होती. दिसायला गोरी गोरी पान, काळे पाणीदार डोळे, काळेभोर केस, हसताना गालावर पडणारी खळी, दिसायला एकदम नाजूक, निरागस, मनमिळाऊ स्वभाव, कोणालाही आपलंसं करणारी, नेहमी मोठ्यांचा आदर करणारी, तेवढीच स्वाभिमानी. आज तिने व्हाईट कलरचा फुल स्लीव्ह अनारकली वेअर केलेला असतो. चेहऱ्यावर मेकअपचा लवलेशही नसतो. Natural beauty. डोळ्यात लायनर, कानात मोठे झुमके, मोकळे सोडलेले केस आणि शिकवत असताना होणारी ओठांची हालचाल. ती म्हणजे प्रज्ञा जाधव. वय तेवीस. लहानपणीच आई-वडिलांच्या प्रेमाला मुकलेली. नातेवाईकांनी सांभाळायला नकार दिला आणि तिला आश्रमात सोडून निघून गेले. लहानपणापासून आश्रमात वाढलेली. तिच्यासाठी तिची फॅमिली म्हणजे आश्रमातील सर्व. सगळ्यांना धरून चालणारी अशी ही प्रज्ञा नुकतीच शिक्षण पूर्ण करून आश्रमातील मुलांना शिकवत होती. प्रज्ञा ब्लॅकबोर्डवर काही अक्षर लिहून मागे वळून बघते तर एक छोटा गोबऱ्या गालांचा मुलगा दोन्ही गालावर हात ठेवून एकटक तिच्याकडे बघत होता. तो असा खूपच क्यूट वाटला तिला. असं काय बघतोस बेबी? तिने हसून त्याला विचारलं. त्याने तिला हाताने इशारा करून जवळ बोलावलं. तिला त्याचं हसूच आलं, पण तिने दाबून धरलं आणि तसंच ती चालत त्याच्या जवळ गेली अन खाली बसली. दीदी, you are looking beautiful, तो खुदकन हसून म्हणाला आणि पटकन तिच्या गालावर ओठ टेकवले. Thank you baby, ती हसून त्याचे केस विस्कटत म्हणाली. प्रज्ञा, इकडे ये, आश्रम सांभाळणाऱ्या नर्मदाबाई म्हणाल्या.
हो, आले आले, पाच मिनिट फक्त, प्रज्ञा म्हणाली. हे बच्चे लोग, आज एवढाच अभ्यास बास, आणि असेही क्लासची वेळ संपलेली आहे, ती हसून सर्व मुलांना म्हणाली. तसे खुशीतच सर्वांनी माना डोलावल्या आणि तिला बाय करून एक एक करून निघून जात होते. अर्चना मागेच ड्रायव्हरला सूचना देत थांबल्या होत्या आणि आजी इकडे तिकडे बघत समोर चालत होत्या. तेच त्यांचं लक्ष प्रज्ञावर गेलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. त्या तिच्याकडे बघतच समोर चालत होत्या. त्या तिच्याजवळ पोहोचल्या पण इतक्यात तिथून पळत जाणाऱ्या एका लहान मुलाचा धक्का आजीला लागला. त्यांचं लक्ष नसल्याने त्या तोल जाऊन पडणार इतक्यात प्रज्ञाचं लक्ष त्यांच्यावर गेलं आणि तिने पटकन पुढे येऊन त्यांना पकडलं. आजी हळू. आणि कशा आहात तुम्ही? तुम्हाला कुठे लागलं तर नाही ना? ती त्यांना पकडून चेअरवर बसवत बडबड करत म्हणाली. नाही गं, मी ठीक आहे आणि मला काय होतंय, एकदम धडधाकट आहे मी, आजी हलकं हसून म्हणाल्या. ते दिसतंय. आणि आजी लक्ष कुठे होतं तुमचं? ती थोडं रागवत म्हणाली. तुझ्याकडे, आजी तिला एकटक बघत गालातल्या गालात हसून म्हणाल्या. तसं तिने चमकून त्यांच्याकडे पाहिलं. ती काही बोलणार इतक्यात परत तिला आवाज आला. प्रज्ञा, किती वेळ? येतेस ना? नर्मदाबाई म्हणाल्या. आले आले, ती म्हणाली. आजी, एकट्याच आला आहात का, की आंटी पण आल्यात? तिने इकडे तिकडे बघत विचारलं. नाही, आम्ही दोघी आलो आहोत, आजी हसून म्हणाल्या. ओके, माई मघापासून आवाज देताय, येते मी, काळजी घ्या, प्रज्ञा म्हणाली आणि गोड हसून निघून गेली. आजी तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत हसत होत्या. आई, ठीक आहात ना तुम्ही? आणि असं कसं एकटीच पुढे निघून आलात? थोडं थांबायचं ना, मीही येतच होते की ड्रायव्हरशी बोलून, अर्चना थोडं रागात बडबड करत म्हणाल्या. अगं अर्चना, मी प्रज्ञाला भेटायला पुढे आले, बघ ती भेटून निघून पण गेली, आजी बारीक तोंड करून म्हणाल्या. आई, अहो ती नंतर पण भेटली असती ना, एवढी गडबडीत यायची काय गरज? तोल जाऊन पडता पडता राहिल्या, वेळीच प्रज्ञाने तुम्हाला पकडलं म्हणून, अर्चना त्यांना रागवत म्हणाली. तुला कसं माहीत? आजीने विचारलं. मी येतच होते तुमच्या मागे तर पाहिलं, अर्चना म्हणाल्या. ओके, आता मला रागवू नको, आत्ताच प्रज्ञा रागवून गेली, आता तू नको सुरू होऊ, आजी बारीक चेहरा करून म्हणाल्या.
बरं, पण तुम्ही मला इकडे घेऊन कशाला आलात आता तरी सांगा, अर्चना म्हणाल्या. तशा आजी त्यांच्याकडे पाहून सूचक हसल्या. Don't tell me की आपण इथे मुलगी पाहायला आलोय, अर्चना म्हणाल्या. हो गं सुनबाई, आपण इथे मुलगी पाहायला नाही तर मागणी घालायला आलोय. कारण ती मुलगी आम्हाला आधीपासूनच शिवमसाठी आवडली होती, आजी हसून म्हणाल्या. कोण आहे ती मुलगी? अर्चनाने विचारलं. तू पण ओळखतेस तिला, आजी म्हणाल्या. प्रज्ञा? प्रज्ञा तर नाही ना? अर्चनाने विचारलं. हो, प्रज्ञाच आहे ती मुलगी, जी आधीपासूनच शिवमसाठी आवडली होती आम्हाला, आजी हसून म्हणाल्या. ओ गॉड, आई मला पण पहिल्यापासूनच शिवमसाठी प्रज्ञा पसंत होती, पण कसं बोलू कळत नव्हतं, अर्चना खुश होऊन म्हणाल्या. अगं मग तोंडाने बोलायचं ना, आजी हसत म्हणाल्या. आई तुम्ही पण ना, अर्चना पण हसल्या. बरं, हे सगळं सोड आणि चल आपण ज्या कामासाठी आलोय ते करूया, आजी उठत म्हणाल्या. कोणतं काम? अर्चनाने विचारलं. अगं वेडाबाई, आपल्याला प्रज्ञाला मागणी घालायची आहे, त्यासाठी आधी नर्मदाबाईला बोलावं लागेल, आजी म्हणाल्या. हो हो चला, नेक काम में देरी नहीं करनी चाहिए, अर्चना हसून म्हणाल्या आणि दोघीही नर्मदाबाईकडे निघाल्या. इकडे शिवम ऑफिसमध्ये आला खरा, पण त्याचं अजिबात मीटिंगमध्ये लक्ष लागत नव्हतं. कारण त्याला लग्न तर करायचं नव्हतं, पण आता घरच्यांच्या इच्छेखातर अन हट्टापायी नाईलाजाने त्याने लग्न करायला होकार दिला होता. पण राहून राहून त्याला पुढे काय करायचं हेच विचार येत होते आणि ती तिच्याच धुंदीत इकडून तिकडे फिरत गुणगुणत तिचं काम करत होती. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.